हसता खेळता
हरी बोला, हसता खेळता हरी बोला,
हसता खेळता हरी बोला कांदता, हरी बोला कांदता, हरी बोला कांदता, हरी बोला कांदता, सर्व कार्ये करता
हरी बोला कांदता, हरी बोला कांदता, सर्व कार्ये करता हरी बोला, सर्व कार्ये करता हरी बोला,
सर्व कार्ये करता. हरी बोला लोकांती,
हरी बोला एकांती,
लोकातही हरी म्हणता आला पाहिजे म्हणतात, आणि एकांतातही म्हणता आला पाहिजे. हरी बोला कांदता, हरी बोला झगडा करताना त्याला हरी म्हणता आला पाहिजे.
कांदता,
का झगडा करताना हरी म्हणेल का? कसा कसा म्हण? आता झगड्याकडे मन राहील, शब्दाकडे मन राहील का देवाकडे मन राहील? देवाकडे मन राहील. देह त्यागा अंती हरी बोला, मेल्यावरही हरी म्हणता आला पाहिजे. म्हणजे तो मेल्यावर ते जीवत नाही राहील, तो हरी म्हणेल का? हो, म्हणता येते. जे आता आहे ते शेवटी, आता आहे ते, कारण ही निश्चयाची बाजू आहे. निश्चय, जसा एखादा श्रीमंत माणूस आहे आणि त्याच्याजवळ पैसे आहेत, एखादी जागा खरेदी करावची झाली आणि त्याची 10 लाख रुपये ठेवला किंमत, तर तो घेईल कोण? ज्याच्याजवळ पैसे आहेत तो घेईल. तो काहून घेईल? त्याला माहित आहे माझ्याजवळ 10 लाख रुपये आहेत म्हणून. मग तो 10 लाख रुपये असल्यामुळे तो उभा राहील का? अहो, एखादा मनुष्य झाला ना, आपल्याजवळ खिशामध्ये आपल्याजवळ पैसे आहेत, तर आपण हॉटेल पाहतो पैशाप्रमाणे कोणता हॉटेल चांगला आहे, कारण आपल्याजवळ पैसे आहेत ना. बिना पैशावाला माणूस कोणता हॉटेल पाहेल? फुकट भेटते तो पाहेल. ज्याच्याजवळ पैसे आहेत त्याला माहित आहे माझ्या खिशामध्ये पैसे आहेत म्हणून. तसा तसा ज्याला हा देव उपजला, तसा त्याला हा देव समजला, त्याचा निश्चय तयार झाला. त्याला निश्चय भाव म्हणतात. निश्चय, त्याला हरी बोला असा शब्द ठेवलेला आहे. मनाला भटकू देऊ नये. आपला मन लवकरच भटकते. हा, प्रपंचामध्ये दुःख तयार झालं का मन भटकला. एखाद्याला काही गोष्टी सांगितलं का मन भटकला. आपल्याला मन मजबूत करता येत नाही. म्हणून असा एक शब्द ठेवला, मन ठेवून ईश्वरी, जो कोणी हरी कथा करी, धन्य तो संसारी.
सारी जन्मा
जन्मा आला. एवढे शब्द तुमच्यासाठी ठेवले आहे. मन है चंगा तो म्हणून हा मनाला चांगला बनवा.
कसवट में गंगा.
मन चांगला फक्त एका देवाजवळ होते, देवाजवळ. हा देव हो, हे आपल्या मताच्या गोष्टी नाही, सर्व साधू संतांच्या गोष्टी आहेत. हा देव हो ज्यांना बोट लावून दाखवला, बोट लावून दाखवला, असं नाही काही आपल्या मताचं नाही आहे. जसा एखाद्या वस्तूला बोट लावून दाखवल्या जाते तेव्हा त्या पोराला समजते. आपल्या गुरुजी लोकांना बोट लावून दाखवला हा एक हो, आपल्या गुरुजी लोकांना दाखवला हा 10 हो, आपल्या गुरुजी लोकांना दाखवला हा 100 हो. आपला मन बदलते का? नाही, याला 100 नाही म्हणत. सांगा ना, तर पोटी दाखवण्याच्या वस्तू नसत. बिना दाखवल्याशिवाय कोणती वस्तू शिकताच येत नाही. दाखवल्याशिवाय त्याला ओळखता येत नाही. तसा हा देव आपल्या साधू संतांनी दाखवला. दाखवला म्हणून हरी म्हणा किंवा देव म्हणा, हे दाखवण्याची वस्तू आहे. एवढाच आम्ही तुमच्यासमोर ठेवू शकतो. दाखवण्याची वस्तू आहे. दाखवला म्हणून पाहता आला, दाखवला म्हणून पाहता आला, दाखवला म्हणून ओळखता आला, दाखवला म्हणून ओळखता आला. दाखवला नसतं तर ओळखता आला. अजूनही काही लोक कल्पनेमध्ये आला.